CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देगलूर बिलोली मतदारसंघातील वादळी वारे पावसामुळे झालेल्या नुकसानीचं अनुदान मिळावे, निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आमदार जितेश अंतापूरकर. वादळी वारे व मुसळधार पावसामुळे गेल्या 2 दिवसांपासून देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. मतदारसंघात प्रामुख्याने भाजीपाला, फळबाग व इतर पिकांना प्रचंड फटका बसला. मतदारसंघातील देगलूर व बिलोली तालुक्यात अनेक ठिकाणी नुकसान झाले आहे. देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदारसंघातील परिस्थितीची माहिती देऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांचे, पडझड झालेल्या घरांचे संबंधितांना आदेशित करून पंचनामा करावा व तात्काळ बाधित शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत करण्याचं निवेदनाद्वारे देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळक्कर, देगलूर.